बाबा भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
दादा, दावणीला किती म्हशी आज?
दावणीला आहे ना 7-8 म्हशी आहे.
7-8 म्हशी का?
हो.
आणि पूर्ण 7-8 म्हशी आणि साधारण दुधाचे किती?
1, 2, 3, 4. काय म्हणले?
दुधाला कशा आहे या सगळ्या म्हशी?
दुधाला 14-15 लिटर चालणार आहे.
पूर्ण 14-15 लिटरच्या एकदम टॉपच्या म्हशी आपल्याकडे.
14-15, 14-15. हो, दुधाचा प्युअर.
दुधाचा माल आहे, प्युअर माल आहे, एकच नंबर आहे.
बघा ना माल, बघा ना.
दुधासाठी मी म्हशी या खास तबेल्यासाठी मोठाल्या म्हशी आहे, एकच नंबर म्हशी आहे.
हो, दुधासाठी तबेल्यासाठी मोठा म्हशी.
दादा, समोरची म्हशी एकदम एकच नंबर क्वालिटीची, काय किंमत सांगताय?
याचे सांगायला 1,30,000 रुपये.
सांगायला 1,30,000 रुपये का?
हो.
दादा, वेताला कशी?
हे तिसऱ्या झोपेचे.
तिसऱ्या झोप्याची का? तिसऱ्या झोप्याची म्हशी मित्रांनो. दादा, किती दिवस टाइम येईल?
एक 8 दिवस घेऊन साहेब.
8 दिवस घेईल का? कसं चालेल?
14-15 लिटर दूध काढेल भाऊ.
14-15 लिटर काढाल का?
हो, बघा.
14-15 लिटर काढाल मित्रांनो. एकच नंबर आहे. पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, जबरदस्त, एकच नंबर आहे. दादा, द्या घ्यायचे काय होईल?
होईन ना, कमी जादा होईन ना.
हिचे काय सांगताय?
हिच्या का?
हा, काय सांगताय हिचे?
हे जणेल भाऊ.
सनेल आहे का? खाली काय हो? खाली काय
रेडी रेडी.
याला आहे खाली.
हो.
आणि दादा, दुधाला कशी?
हे 14 लिटर चालन पक्की.
14 लिटर पक्की चालेल का?
हो.
14 लिटर दुधाला चालेल मित्रांनो, एकच नंबर आहे. दादा, कुठला माल आहे?
हे सगळं आपला शेतकऱ्याकडून गोळा केलेला माल आहे प्युअर.
असं आहे का?
हा, प्युअर मुर्रा.
एकदम जाती गोतीचे आपण निवडलेला माल आहे, एकच नंबर आहे, आपल्याच भागातला माल आहे.
हो, जाते.
दादा, ही समोरची म्हैस, हिचं काय सांगताय?
कोणती? हे का?
हा,
हे का पण भाऊ.
गाभण आहे का?
हो.
किती महिन्याची गाभण आहे?
अहो, म्हणजे यायला झालेली साहेब.
असं आहे का? म्हणजे कच्ची 8-10 दिवसाची.
हो.
काय ऑफर आहे?
तिचे सांगायला 1,35,000.
सांगायला 1,35,000 आहे का?
हो.
मागच्या वेळाला किती चालेल आहे?
हे 16 लिटर पिळेल.
16 लिटर, एकदम टॉपची म्हैस आहे आज. हा, 16 लिटर पिळलेली.
हो, टॉप.
हिचं काय ऑफर आहे?
तिचे सांगायला 1.10 आहे.
1,10,000 रुपये सांगायला, 1,10,000 रुपये किंमत आहे.
हो.
पहा मित्रांनो, म्हैस, म्हैस म्हणजे म्हैस आहे, एकच नंबर आहे, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. दादा, सांगायला काय सांगितले याचे?
1.10 आहे सांगायला भाऊ. होईन कमी आता समोर समोर आलो.
1,10,000.
हो.
वेताला कशी?
तिसरी.
तिसऱ्या व्याताची का? तिसऱ्या व्याताची म्हैस आहे मित्रांनो. हिला 8 दिवस टाइम आहे का?
हो.
होय. एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. पहा मित्रांनो म्हशी.
पोच कर.
दादा, या समोरच्या म्हशीचं काय सांगताय?
कोणत्या?
ते समोरच्या.
तिच्या का?
हा, सांगायला 1,15,000 आहे का?
तिचे सांगायला 1,15,000.
वेताला कशी?
तिसरं.
तिसऱ्या व्याताला आहे का? तिसऱ्या व्याताला आहे. जनेल आहे का?
का बरे का?
किती पिळेल हिला?
12.
12 लिटर पिळलेली का? 12 लिटर पिळलेली मित्रांनो, एकच नंबर आहे.
भाऊ एकच मिनिट.
ऑफर काय?
हिचे 1.15 सांगितलं.
हा, 1.15 सांगितली, होईल कमी जादा.
होईल कमी आहे एक
ही एक आहे का? हिचं काय सांगताय?
21.
1,20,000. पहा मित्रांनो, क्वालिटी पहा.
14 पिळलेली.
14 लिटर पिळलेली आहे. 8 दिवस, 8 दिवसाची कच्ची आहे. एकच नंबर म्हैस आहे. व्यवहारात कमी जास्त करू आपण.
हो.
समोरच्या म्हशीची?
कोणती आहे का?
हा, 1 लाख जणेल आहे का?
हिचे 31 सांगायला. जणेले भाऊ.
1,30,000 रुपये किंमत आहे. खाली काय? खाली काय हो तिच्या?
रेडी रेडी.
रेडी का? एकच नंबर आहे.
हो.
जाफरा जाफरी काही मेंढा आहे का?
मेंढा मेंढा. हो, मेंढा.
मेंढा ही जात कुठली असते हो?
मेंढा आपल्याकडे जात आहे ना मेंढा. ही जात मेंढा आहे. हा, जशी मसान मुर आहे ना तशी मेंढा जात असते म्हशीची म्हशी.
दुधाला चांगली असते का? हा, आणि दुधाला कसं चालती?
हे पण 14-15 लिटर चाललेली.
असं आहे का?
हो हो, प्युअर जाती होती.
जाती गोतीची एक नंबर.
तशी कमी भेटायचे पण.
हा, कमी भेटा ते बा.
हो, पण दुधाची म्हशी असते.
हिचं काय सांगताय?
सांगायला 1,35,000.
1,35,000 रुपये. वेताला कशी?
तिसऱ्या वेताची, तिसऱ्या.
तिसऱ्या वेताची आहे. आणि दुधाला कशी पडेल या पुढून?
15-16 चालन तुझी.
15-16 लिटर चालेल.
हो, या पुढून
एकच नंबर क्वालिटी आहे.
टॉपची म्हैस.
दादा, आज आपण किती म्हशी दिल्या आज?
आज आपण दिल्या 10 एक म्हशी दिल्या भाऊ सगळ्या.
10 एक म्हशी दिल्या आहे का? आता हे बाकीचं राहिलेलं क्वालिटी आहे. एकच नंबर दिलेले आहे का?
दिलेल्या आहेत. हो.
दादा, हे समोरची म्हैस, हिचं काय सांगताय?
हिचं का?
हा,
हिचं सांगायला 1,25,000.
1,25,000 आहे. आणि दुधाला?
इथून इकडे आहे ना, इथून इकडे दिलेले आहेत, इथून इकडे राहिलेले आहेत आता.
हा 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 दुधाला काय चालतील?
14-15, 14-15 लिटर चालते.
14-15 लिटर साधारण. आपण क्वालिटीच्याच म्हशी आपल्याकडं.
हो,
गोठ्या अशा तबेल्यात चालतील अशा म्हशी दुधासाठी स्पेशल. आता ही समोरची म्हैस काय किंमत सांगताय?
या दोनच राहिलेले, या सगळे दिलेले आहेत. आता तुम्हाला किमती तर सांगितल्या ना.
सगळं हा हा
1.15 21, 1.15 21 अशा रेटने दिले सगळ्या.
बरोबर आहे. सगळ्यात 14-15 लिटर टॉपच्या म्हशी. हा, ही पण आहे का?
हा, हे पण तिथे सांगायला 1,30,000.
हिचं काय सांगताय? हिचे सांगायला 1,30,000 रुपये. किती वेताला कशी?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताची का? दुसऱ्या वेताची किती पिळेल हिला?
हे 14 लिटर पिळेल.
14 लिटर पिळेल मित्रांनो, 14 लिटर पिळेल. आता किती पिळेल?
आता चलन 15, 14 तर आपण बोली करून देणार 14च्या.
तरी आपण 14 बोली करून देणार आहे.
हो, 14च्या बोली देऊ आपण.
15 देऊ शकते, 15 देऊ शकते.
15 काढीन ते, पण 14च्या बोली देऊ आपण तिला फक्त.
ऑफर काय आहे शेतकऱ्यासाठी? एकदम स्पेशल ऑफर सांगा तुम्ही.
फायनल 1.10 देऊ आपण तिला.
फायनल 1,10,000 देऊन टाकू.
फायनल 1 रुपया कमी नाही.
1 रुपया कमी नाही. आणि का एकदम एकच नंबर म्हैस आहे.
1.10 फायनल.
प्युअर मुर्रा आहे, जाती गोतीची म्हैस आहे. पहा मित्रांनो, क्वालिटी पहा.
मित्रांनो, पर्सनली मी खूप व्यापाऱ्यांचे व्हिडिओ काढतो, पण बाबा भाऊ यांची क्वालिटी म्हणजे अशी असती तर शेतकऱ्याला कमी जास्त करून देणार एकच नंबर क्वालिटी असते मित्रांनो त्यांच्याकडे मशीनची.
हो, इतर दिवशी आले तरी आपल्याकडे माल
आणि इतर दिवशी आले, आड्यावारी आले तरी मग क्वालिटी मिळते आणि खरंच घेण्यासारख्या म्हशी असतात त्यांच्याकडे. आणि पर्सनली एकच नंबर क्वालिटी असते त्यांच्याकडे, आपल्याच भागातला माल असतो. आणि व्यवहार ते सांगता सांगायला 2 लाख सांगते म्हशीचे, पण मित्रांनो इडं आल्यावर कमी जास्त होऊन जातं, खूप फरक पडतो इडं आल्यावर.
नाही. 2 लाख नाही सांगत भाऊ आपण.
हा
आपण 1.30, 1.40, 1.50 सांगतो, कमी जादा होतो माल बघून.
नाही मग सांगायला आपण काय सांगतो, मग इडं आल्यावर लय मोठा फरक पडतो.
हा, मग मालाचाच मोल करतो आपण, म्हशी बघून किंमत सांगतो.
बरोबर आहे.
उगा शेतकऱ्याला काही पण सांगायचं, कमी भाव सांगायचा आणि बोलून घ्यायचं नाही तर आलं वेगळी किंमत सांगायची, बोलत आणि वेगळी, तसं नाही.
हा बरोबर आहे. आपला शेतकऱ्याचा विचार करायचा आणि आपला पण विचार करायचा, असं त्याला पण परवडलं पाहिजे नाही का.
हा, तेच की मग.
बघू शकता मित्रांनो.
त्यांना कष्ट करून पैसे फेडायचे असते एवढे.
आणि त्यांनी पण लय कर्ज काढून कुठून पैसा आणता त्यांच्या जीवाला माहिती असतं नाही का.
हा, आहे ना, बरोबर.
तर त्यांचा मग आपण विचार करू.
ते प्रकरण बिकरण करून दुधाच्या उसने घेऊन डेअरी फार्मर कोण चेअरमन कोण घेऊन पैसे खरेदी करीत असते. त्यांना कष्ट करून फेडायचे ना भाई पैसे पिळून.
बरोबर आहे. आणि त्यांचा पैशाचं मोल झालं पाहिजे, त्यांना माल पण एकदम क्वालिटीचा मिळाला पाहिजे दादा, आणि त्यांचा पण पुढं व्यवसाय सक्सेस झाला पाहिजे नाही का.
हा, मग सक्सेस झाले पाहिजे.
बरोबर आहे.
त्यांच्या दोनाच्या चार म्हशी झाल्या पाहिजे, चाराच्या आठ झाल्या पाहिजे.
म्हणजे अशा प्रकारचा आपण विचार करतो.
हा.